मध्ये एकोणतीस नोव्हेंबरला चक्रीवादळाची अशी स्थिती असणार आहे. चक्रीवादळ एकोणतीस नोव्हेंबरला विशाखापट्टणम, भुवनेश्वर या भागातून भारतात प्रवेश करणार आहे. तसेच महाराष्ट्राला तीन तारखेपासून जोरदार स्वरूपाचा पाऊस या चक्रीवादळामुळे पडणार आहे. मित्रांनो, आपण पाहू शकतो हे चक्रीवादळ किती मोठ्या प्रभाव क्षेत्राचं आहे. तसेच यामुळे वातावरणात संपूर्ण बदल होणार आहे. मित्रांनो, तीन तारखेपासून राज्यात पावसाला सुरुवात होणार आहे, आपण पाहू शकता. व तीन नंतर ही जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडलेला दिसत आहे. मित्रांनो, त्यामध्ये आपण पाहू शकता मुंबई, सोलापूर, सातारा, रत्नागिरी, अकलूज, पुणे, अहमदनगर, सोलापूर, सांगली, वैजापूर, कडोली, राजापूर, रत्नागिरी, कराड, विटा, चिपळूण, वळूज, सातारा या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस भेटत आहे. गोरेगाव, पुणे, खेड, काबोली, अहिल्यानगर, कल्याण डोंबिवली, जुन्नर, तसेच नाशिक, छत्रपती संभाजीनगर, श्रीरामपूर, पैठण, वैजापूर, मनमाड, कन्नड, तसेच आपण पाहू शकता मालेगाव, चाळीसगाव, सिल्लोड, मोहरा, अजंठा व या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस तीन तारखेला रात्री बारा वाजता बघायला मिळ आहे. तसेच आपण या पुढच्या अंदाजात पुढच्या तारखेंचाही विचार करणार आहोत. मित्रांनो, या पुढचा अंदाज पाहण्यासाठी देशामध्ये एकोणतीस नोव्हेंबरला चक्रीवादळाची अशी स्थिती असणार आहे. चक्रीवादळ एकोणतीस नोव्हेंबरला विशाखापट्टणम, भुवनेश्वर या भागातून भारतात प्रवेश करणार आहे. तसेच महाराष्ट्राला तीन तारखेपासून जोरदार स्वरूपाचा पाऊस या चक्रीवादळामुळे पडणार आहे. मित्रांनो, आपण पाहू शकतो हे चक्रीवादळ किती मोठ्या प्रभाव क्षेत्राचं आहे. तसेच यामुळे वातावरणात संपूर्ण बदल होणार आहे. मित्रांनो, तीन तारखेपासून राज्यात पावसाला सुरुवात होणार आहे, आपण पाहू शकता. व तीन नंतर ही जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडलेला दिसत आहे. मित्रांनो, त्यामध्ये आपण पाहू शकता मुंबई, सोलापूर, सातारा, रत्नागिरी, अकलूज, पुणे, अहमदनगर, सोलापूर, सांगली, वैजापूर, कडोली, राजापूर, रत्नागिरी, कराड, विटा, चिपळूण, वळूज, सातारा या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस भेटत आहे. गोरेगाव, पुणे, खेड, काबोली, अहिल्यानगर, कल्याण डोंबिवली, जुन्नर, तसेच नाशिक, छत्रपती संभाजीनगर, श्रीरामपूर, पैठण, वैजापूर, मनमाड, कन्नड तसेच आपण पाहू शकता मालेगाव, चाळीसगाव, सिल्लोड, मोहरा, अजंठा व या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस तीन तारखेला रात्री बारा वाजता बघायला मिळ आहे. तसेच आपण या पुढच्या अंदाजात पुढच्या तारखेंचाही विचार करणार आहोत मित्रांनो. या पुढचा अंदाज पाहण्यासाठी आमच्या देशामध्ये एकोणतीस नोव्हेंबरला चक्रीवादळाची अशी स्थिती असणार आहे. चक्रीवादळ एकोणतीस नोव्हेंबरला विशाखापट्टणम, भुवनेश्वर या भागातून भारतात प्रवेश करणार आहे. तसेच महाराष्ट्राला तीन तारखेपासून जोरदार स्वरूपाचा पाऊस या चक्रीवादळामुळे पडणार आहे. मित्रांनो, आपण पाहू शकतो हे चक्रीवादळ किती मोठ्या प्रभाव क्षेत्राचं आहे. तसेच यामुळे वातावरणात संपूर्ण बदल होणार आहे. मित्रांनो, तीन तारखेपासून राज्यात पावसाला सुरुवात होणार आहे, आपण पाहू शकता. व तीन नंतर ही जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडलेला दिसत आहे मित्रांनो. त्यामध्ये आपण पाहू शकता मुंबई, सोलापूर, सातारा, रत्नागिरी, अकलूज, पुणे, अहमदनगर, सोलापूर, सांगली, वैजापूर, कडोली, राजापूर, रत्नागिरी, कराड, विटा, चिपळूण, वळूज, सातारा या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस भेटत आहे. गोरेगाव, पुणे, खेड, काबोली, अहिल्यानगर, कल्याण डोंबिवली, जुन्नर तसेच नाशिक, छत्रपती संभाजीनगर, श्रीरामपूर, पैठण, वैजापूर, मनमाड, कन्नड तसेच आपण पाहू शकता मालेगाव, चाळीसगाव, सिल्लोड, मोहरा, अजंठा व या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस तीन तारखेला रात्री बारा वाजता बघायला मिळ
आहे. तसेच आपण या पुढच्या अंदाजात पुढच्या तारखेंचाही विचार करणार आहोत मित्रांनो. या पुढचा अंदाज पाहण्यासाठी आमच्या
देशामध्ये एकोणतीस नोव्हेंबरला चक्रीवादळाची अशी स्थिती असणार आहे. चक्रीवादळ एकोणतीस नोव्हेंबरला विशाखापट्टणम, भुवनेश्वर या भागातून भारतात प्रवेश करणार आहे. तसेच महाराष्ट्राला तीन तारखेपासून जोरदार स्वरूपाचा पाऊस या चक्रीवादळामुळे पडणार आहे. मित्रांनो, आपण पाहू शकतो हे चक्रीवादळ किती मोठ्या प्रभाव क्षेत्राचं आहे. तसेच यामुळे वातावरणात संपूर्ण बदल होणार आहे. मित्रांनो, तीन तारखेपासून राज्यात पावसाला सुरुवात होणार आहे, आपण पाहू शकता. व तीन नंतर ही जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडलेला दिसत आहे मित्रांनो. त्यामध्ये आपण पाहू शकता मुंबई, सोलापूर, सातारा, रत्नागिरी, अकलूज, पुणे, अहमदनगर,
सोलापूर, सांगली, वैजापूर, कडोली, राजापूर, रत्नागिरी, कराड, विटा, चिपळूण, वळूज, सातारा या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस भेटत आहे. गोरेगाव, पुणे, खेड, काबोली, अहिल्यानगर, कल्याण डोंबिवली, जुन्नर तसेच नाशिक, छत्रपती संभाजीनगर, श्रीरामपूर, पैठण, वैजापूर, मनमाड, कन्नड तसेच आपण पाहू शकता मालेगाव, चाळीसगाव, सिल्लोड, मोहरा, अजंठा व या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस तीन तारखेला रात्री बारा वाजता बघायला मिळ
आहे. तसेच आपण या पुढच्या अंदाजात पुढच्या तारखेंचाही विचार करणार आहोत मित्रांनो. या पुढचा अंदाज पाहण्यासाठी आमच्या देशामध्ये एकोणतीस नोव्हेंबरला चक्रीवादळाची अशी स्थिती असणार आहे. चक्रीवादळ एकोणतीस नोव्हेंबरला विशाखापट्टणम, भुवनेश्वर या भागातून भारतात प्रवेश करणार आहे. तसेच महाराष्ट्राला तीन तारखेपासून जोरदार स्वरूपाचा पाऊस या चक्रीवादळामुळे पडणार आहे. मित्रांनो, आपण पाहू शकतो हे चक्रीवादळ किती मोठ्या प्रभाव क्षेत्राचं आहे. तसेच यामुळे वातावरणात संपूर्ण बदल होणार आहे. मित्रांनो, तीन तारखेपासून राज्यात पावसाला सुरुवात होणार आहे, आपण पाहू शकता. व तीन नंतर ही जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडलेला दिसत आहे मित्रांनो. त्यामध्ये आपण पाहू शकता मुंबई, सोलापूर, सातारा, रत्नागिरी, अकलूज, पुणे, अहमदनगर, सोलापूर, सांगली, वैजापूर, कडोली, राजापूर, रत्नागिरी, कराड, विटा, चिपळूण, वळूज, सातारा या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस भेटत आहे. गोरेगाव, पुणे, खेड, काबोली, अहिल्यानगर, कल्याण डोंबिवली, जुन्नर तसेच नाशिक, छत्रपती संभाजीनगर, श्रीरामपूर, पैठण, वैजापूर, मनमाड, कन्नड तसेच आपण पाहू शकता मालेगाव, चाळीसगाव, सिल्लोड, मोहरा, अजंठा व या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस तीन तारखेला रात्री बारा वाजता बघायला मिळ
आहे. तसेच आपण या पुढच्या अंदाजात पुढच्या तारखेंचाही विचार करणार आहोत मित्रांनो. या पुढचा अंदाज पाहण्यासाठी आमच्या
देशामध्ये एकोणतीस नोव्हेंबरला चक्रीवादळाची अशी स्थिती असणार आहे. चक्रीवादळ एकोणतीस नोव्हेंबरला विशाखापट्टणम, भुवनेश्वर या भागातून भारतात प्रवेश करणार आहे. तसेच महाराष्ट्राला तीन तारखेपासून जोरदार स्वरूपाचा पाऊस या चक्रीवादळामुळे पडणार आहे.
मित्रांनो, आपण पाहू शकतो हे चक्रीवादळ किती मोठ्या प्रभाव क्षेत्राचं आहे. तसेच यामुळे वातावरणात संपूर्ण बदल होणार आहे. मित्रांनो, तीन तारखेपासून राज्यात पावसाला सुरुवात होणार आहे, आपण पाहू शकता. व तीन नंतर ही जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडलेला दिसत आहे. मित्रांनो, त्यामध्ये आपण पाहू शकता मुंबई, सोलापूर, सातारा, रत्नागिरी, अकलूज, पुणे, अहमदनगर, सोलापूर, सांगली, वैजापूर, कडोली, राजापूर, रत्नागिरी, कराड, विटा, चिपळूण, वळूज, सातारा या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस भेटत आहे. गोरेगाव, पुणे, खेड, काबोली, अहिल्यानगर, कल्याण डोंबिवली, जुन्नर, तसेच नाशिक, छत्रपती संभाजीनगर, श्रीरामपूर, पैठण, वैजापूर, मनमाड, कन्नड, तसेच आपण पाहू शकता मालेगाव, चाळीसगाव, सिल्लोड, मोहरा, अजंठा व या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस तीन तारखेला रात्री बारा वाजता बघायला मिळ
आहे. तसेच आपण या पुढच्या अंदाजात पुढच्या तारखेंचाही विचार करणार आहोत. मित्रांनो, या पुढचा अंदाज पाहण्यासाठी आमच्या देशामध्ये एकोणतीस नोव्हेंबरला चक्रीवादळाची अशी स्थिती असणार आहे. चक्रीवादळ एकोणतीस नोव्हेंबरला विशाखापट्टणम, भुवनेश्वर या भागातून भारतात प्रवेश करणार आहे. तसेच महाराष्ट्राला तीन तारखेपासून जोरदार स्वरूपाचा पाऊस या चक्रीवादळामुळे पडणार आहे. मित्रांनो, आपण पाहू शकतो हे चक्रीवादळ किती मोठ्या प्रभाव क्षेत्राचं आहे. तसेच यामुळे वातावरणात संपूर्ण बदल होणार आहे. मित्रांनो, तीन तारखेपासून राज्यात पावसाला सुरुवात होणार आहे, आपण पाहू शकता. व तीन नंतर ही जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडलेला दिसत आहे. मित्रांनो, त्यामध्ये आपण पाहू शकता मुंबई, सोलापूर, सातारा, रत्नागिरी, अकलूज, पुणे, अहमदनगर, सोलापूर, सांगली, वैजापूर, कडोली, राजापूर, रत्नागिरी, कराड, विटा, चिपळूण, वळूज, सातारा या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस भेटत आहे. गोरेगाव, पुणे, खेड, काबोली, अहिल्यानगर, कल्याण डोंबिवली, जुन्नर, तसेच नाशिक, छत्रपती संभाजीनगर, श्रीरामपूर, पैठण, वैजापूर, मनमाड,
कन्नड तसेच आपण पाहू शकता मालेगाव, चाळीसगाव, सिल्लोड, मोहरा, अजंठा व या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस तीन तारखेला रात्री बारा वाजता बघायला मिळेल
आहे. तसेच आपण या पुढच्या अंदाजात पुढच्या तारखेंचाही विचार करणार आहोत मित्रांनो. या पुढचा अंदाज पाहण्यासाठी आमच्या देशामध्ये एकोणतीस नोव्हेंबरला चक्रीवादळाची अशी स्थिती असणार आहे. चक्रीवादळ एकोणतीस नोव्हेंबरला विशाखापट्टणम, भुवनेश्वर या भागातून भारतात प्रवेश करणार आहे. तसेच महाराष्ट्राला तीन तारखेपासून जोरदार स्वरूपाचा पाऊस या चक्रीवादळामुळे पडणार आहे. मित्रांनो, आपण पाहू शकतो हे चक्रीवादळ किती मोठ्या प्रभाव क्षेत्राचं आहे. तसेच यामुळे वातावरणात संपूर्ण बदल होणार आहे. मित्रांनो, तीन तारखेपासून राज्यात पावसाला सुरुवात होणार आहे, आपण पाहू शकता. व तीन नंतर ही जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडलेला दिसत आहे मित्रांनो. त्यामध्ये आपण पाहू शकता मुंबई, सोलापूर, सातारा, रत्नागिरी, अकलूज, पुणे, अहमदनगर, सोलापूर, सांगली, वैजापूर, कडोली, राजापूर, रत्नागिरी, कराड, विटा, चिपळूण, वळूज, सातारा या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस भेटत आहे. गोरेगाव, पुणे, खेड, काबोली, अहिल्यानगर, कल्याण डोंबिवली, जुन्नर तसेच नाशिक, छत्रपती संभाजीनगर, श्रीरामपूर, पैठण, वैजापूर, मनमाड, कन्नड तसेच आपण पाहू शकता मालेगाव, चाळीसगाव, सिल्लोड, मोहरा, अजंठा व या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस तीन तारखेला रात्री बारा वाजता बघायला मिळेल
आहे. तसेच आपण या पुढच्या अंदाजात पुढच्या तारखेंचाही विचार करणार आहोत मित्रांनो. या पुढचा अंदाज पाहण्यासाठी आमच्या देशामध्ये एकोणतीस नोव्हेंबरला चक्रीवादळाची अशी स्थिती असणार आहे. चक्रीवादळ एकोणतीस नोव्हेंबरला विशाखापट्टणम, भुवनेश्वर या भागातून भारतात प्रवेश करणार आहे. तसेच महाराष्ट्राला तीन तारखेपासून जोरदार स्वरूपाचा पाऊस या चक्रीवादळामुळे पडणार आहे. मित्रांनो, आपण पाहू शकतो हे चक्रीवादळ किती मोठ्या प्रभाव क्षेत्राचं आहे. तसेच यामुळे वातावरणात संपूर्ण बदल होणार आहे मित्रांनो. तीन तारखेपासून राज्यात पावसाला सुरुवात होणार आहे, आपण पाहू शकता. व तीन नंतर ही जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडलेला दिसत आहे मित्रांनो. त्यामध्ये आपण पाहू शकता मुंबई, सोलापूर, सातारा, रत्नागिरी, अकलूज, पुणे, अहमदनगर,
सोलापूर, सांगली, वैजापूर, कडोली, राजापूर, रत्नागिरी, कराड, विटा, चिपळूण, वळूज, सातारा या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस भेटत आहे. गोरेगाव, पुणे, खेड, काबोली, अहिल्यानगर, कल्याण डोंबिवली, जुन्नर तसेच नाशिक, छत्रपती संभाजीनगर, श्रीरामपूर, पैठण, वैजापूर, मनमाड, कन्नड तसेच आपण पाहू शकता मालेगाव, चाळीसगाव, सिल्लोड, मोहरा, अजंठा व या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस तीन तारखेला रात्री बारा वाजता बघायला मिळ आहे. तसेच आपण यापुढच्या अंदाजात पुढच्या तारखेंचाही विचार करणार आहोत मित्रांनो. यापुढचा अंदाज पाहण्यासाठी आमच्या देशामध्ये एकोणतीस नोव्हेंबरला चक्रीवादळाची अशी स्थिती असणार आहे. चक्रीवादळ एकोणतीस नोव्हेंबरला विशाखापट्टणम, भुवनेश्वर या भागातून भारतात प्रवेश करणार आहे. तसेच महाराष्ट्राला तीन तारखेपासून जोरदार स्वरूपाचा पाऊस या चक्रीवादळामुळे पडणार आहे. मित्रांनो, आपण पाहू शकतो हे चक्रीवादळ किती मोठ्या प्रभाव क्षेत्राचं आहे. तसेच यामुळे वातावरणात संपूर्ण बदल होणार आहे. मित्रांनो, तीन तारखेपासून राज्यात पावसाला सुरुवात होणार आहे, आपण पाहू शकता. व तीन नंतर ही जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडलेला दिसत आहे मित्रांनो. त्यामध्ये आपण पाहू शकता मुंबई, सोलापूर, सातारा, रत्नागिरी, अकलूज, पुणे, अहमदनगर, सोलापूर, सांगली, वैजापूर, कडोली, राजापूर, रत्नागिरी, कराड, विटा, चिपळूण, वळूज, सातारा या ठिकाणी.